साऊथमध्ये पिक्चर किंवा सिनेमा हा फक्त मनोरंजनाचा विषय नसतो, ती लोकांमध्ये आपली इमेज बनवण्याची संधी असते, लोक आपल्या पाठीमागं उभे करण्याची संधी असते, आपले विचार लोकांच्या मनात ठसवण्याची संधी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्ता मिळवण्याची संधी असते. ही शेवटची संधी मिळवण्याचा चान्स सगळेजण घेतात, सगळेच यशस्वी होत नाहीत, पण या प्रयत्नात दोनच ऑप्शन असतात, जिंकलात तर कायमस्वरूपी हिरो आणि हरलात तर चान्स चुकला कायमचाच. MGR, NTR ही पहिल्या कॅटेगरीमधली उदाहरणं आणि दुसऱ्या कॅटेगरीतलं उदाहरण म्हणलं की एकच नाव डोळ्यांसमोर यायचं अगदी मागच्या आठवड्यापर्यंत, मेगास्टार चिरंजीवी. राजकारणात जायचं, पक्ष काढायचा, जागा लढवायच्या, जिंकायचं आणि सत्ताधीश व्हायचं. चिरंजीवीनं हे स्वप्न पाहिलेलं 2008 साली, जे भंगायला 3 वर्ष लागली आणि निवडणूक फक्त एक. चिरंजीवीनं आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला, त्याला राजकारणात सपाटून मार खावा लागला, पक्ष गेला, भाऊ दुरावला, नात्यात वितुष्ट आल्याची चर्चा झाली, लोकांनी कोनिडेला कुटुंबालाच राजकारणातून बाद केलं. कट टू 12 जून 2024, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून चंद्रबाबू नायडू यांनी शपथ घेतली, पवन कल्याणनं मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर पवन कल्याणनं मोदींना एका माणसाला भेटण्याची विनंती केली. मोदी त्या माणसासाठी जागेवर थांबले नाहीत, उलट स्वतः त्याच्याकडे गेले. पवन कल्याण आणि त्या माणसाचा हात एकत्र घेत उंचावला. त्या माणसाचं नाव मेगास्टार चिरंजीवी. राजकारणाच्या पिक्चरमधून पुसलं गेलेलं कोनिडेला कुटुंबाचं नाव पवन कल्याणनं पुन्हा वर आणलं. नुसतं वर नाही आणलं तर हिट केलं. त्यानं फक्त सत्ता नाही मिळवली, त्यानं आपल्या सख्ख्या मोठ्या भावाच्या अपमानाचा बदला पूर्ण केला. अपमान कुटुंबातला, अपमान राजकारणातला. ही गोष्ट पवन कल्याणनं घेतलेल्या बदल्याची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. ते साल होतं 2008. मुख्यमंत्री बनायचं स्वप्न डोळ्यांसमोर ठेवून चिरंजीवीनं प्रजाराज्यम पार्टी नावाचा पक्ष काढला. जबरदस्त हवा केली. आपला सगळा फॅन बेस आपल्या पाठीमागं उभा राहील अशी त्याची अपेक्षा होती. निवडणुकीला फक्त 6 महिने बाकी होते, तरीही चिरंजीवीनं जोरदार प्रचार केला. पण 2009च्या विधानसभा निवडणुकीत प्रजाराज्यम पार्टीला 294 पैकी फक्त 18 जागा मिळाल्या. स्वतः 2 जागांवर उभा राहिलेला चिरंजीवी एकाच जागेवर जिंकला. मुख्यमंत्री बनायचं त्याचं स्वप्न पहिल्याच फटक्यात भंग पावलं. पण कशामुळं? तर त्यावेळी आंध्र प्रदेशमध्ये काँग्रेसचे YS Rajshekhar Reddy यांची सत्ता होती. चंद्रबाबू नायडूंचा TDP होता. स्वतंत्र तेलंगणाची मागणी लावून धरणारा KCR यांचा TRS पक्ष होता. या सगळ्यांच्या झंझावातापुढं 6 महिने आधीच तयार झालेली ग्राउंडवरच्या कार्यकर्त्यांचं बळ नसलेली आणि पिक्चरमधली लोकप्रियता मतदानात न दिसलेली चिरंजीवीची राजकारणातली एंट्री फसली. असंही बोललं गेलं की त्यानं टीडीपीला साथ देऊन YSR यांना आव्हान दिलं असतं तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं, मतविभाजन झालं नसतं. त्यानं तयारी करायला वेळ दिला असता तर कदाचित जास्त जागा जिंकता आल्या असत्या आणि चिरंजीवी राजकारणात आलाच नसता तर कदाचित असा पराभव झालाच नसता. या फेल जाण्यामध्ये चिरंजीवीचं चुकलेलं टायमिंग हे जसं एक कारण होतं, तसंच आणखी एक कारण होतं, अल्लू फॅमिली. अल्लू फॅमिली अर्थातच अल्लू अर्जुनची. त्याचे वडील अल्लू अरविंद हे चिरंजीवीचे मेहुणे. प्रजाराज्यम पार्टीमध्ये अल्लू अरविंद यांचा चांगला होल्ड होता. अगदी स्ट्रॅटर्जी ठरवण्यापासून तिकीट फायनल करण्यापर्यंत त्यांच्या शब्दाचं वजन होतं. पुढे जाऊन असंही सांगण्यात आलं की अल्लू फॅमिलीनं तिकीट देताना असे उमेदवार निवडले ज्यांची पैसे खर्च करण्याची ताकद जास्त आहे, त्यांची लोकप्रियता, जिंकण्याची शक्यता, स्थानिक समीकरणं या गोष्टी त्यांनी मागं ठेवल्या आणि प्रजाराज्यम पार्टी फक्त 18 जागांवर निवडून आली. अर्थात पराभवाचं खापर एकट्या चिरंजीवीवर फुटलं. अल्लू फॅमिली नामानिराळी झाली. मग 2011 मध्ये चिरंजीवीनं एक धाडसी निर्णय घेतला, आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याचा. प्रजाराज्यम पार्टीचं नाव राजकारणाच्या पाठीवरून पुसलं गेलं. चिरंजीवीला केंद्रात मंत्रिपद मिळालं, पण पक्ष चालवता आला नाही, राजकारण जमलं नाही हा शिक्का घेऊन. पण त्याच्या या निर्णयाचा त्याला आणखी एक फटका बसला होता. एक व्यक्ती चिरंजीवीपासून दुरावली गेली, त्याचा सख्खा लहान भाऊ पवन कल्याण. प्रजाराज्यम पार्टीच्या युथ विंगचा, युवा राज्यमचा अध्यक्ष असलेला पॉवर स्टार पवन कल्याण. पवन कल्याणला आपल्या भावानं काँग्रेससोबत जाणं रुचलं नव्हतं. दोन भावांमध्ये वाद झाल्याच्या बातम्या आल्या आणि चिरंजीवीचा पुन्हा अपमान झाला. त्याला ना पक्ष सांभाळता आला आणि ना भाऊ. कट टू 2014. चिरंजीवीकडे केंद्रात मंत्रिपद होतं. पक्षानं आंध्र प्रदेशच्या निवडणुकांची जबाबदारी दिली होती. पण त्याचवेळी आंध्र प्रदेशमध्ये दोन आवाज घुमायला लागले, काँग्रेस हटाव देश बचाव आणि दुसरा आवाज जय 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 सेना. दोन्ही आवाज पवन कल्याणचे होते. त्यानं स्वतःचा नवा पक्ष काढला होता, जनसेना पार्टी. 2014 मध्ये देशात काँग्रेस विरोधात अँटी इन्कम्बन्सीची चर्चा होती, त्यानं ती हेरली. भाजपनं पवन कल्याण आणि मोदी यांच्यात भेट घडवून आणली. पवन कल्याणनं व्यवस्थित अंदाज घेतला आणि काँग्रेस विरोधात प्रचार केला. मोठा भाऊ चिरंजीवी काँग्रेसच्या प्रचाराची जबाबदारी हाताळत होता आणि लहान भाऊ पवन कल्याण काँग्रेस विरोधाचा चेहरा होता. पवन कल्याणनं टीडीपीची साथ दिली, काँग्रेसला सेटबॅक बसला, चिरंजीवी पुन्हा हारला आणि ही हार पचवता न आल्यानं राजकारणातून बाजूला झाला. फासे आता पवन कल्याणच्या हातात होते, त्याला ते नीट फेकायचे होते. 2019च्या निवडणुकीत त्यानं डाव्या पक्षांशी युती केली, 137 जागा लढवल्या, स्वतः 2 जागांवर उभा राहिला. पक्षानं एकच जागा जिंकली आणि पवन कल्याण दोन्ही जागांवर हरला.
चिरंजीवीनं निवडणूक लढवली तेव्हा YS Rajasekhar Reddy यांची लाट होती. पवन कल्याणनं निवडणूक लढवली तेव्हा त्यांचा मुलगा जगनमोहन रेड्डींची लाट होती. रेड्डी कुटुंबानं कोनिडेला कुटुंबाला सपशेल मात दिली. विशेष म्हणजे या निवडणुकीत अल्लू कुटुंब YSR काँग्रेसच्या मागं उभं राहिलं अशी ही चर्चा झाली. पवन कल्याणही सपशेल हारला होता त्याच्या भावासारखाच. पण पवन कल्याणनं अपमान पचवला. तो वाट पाहत राहिला योग्य टायमिंगची. जगनमोहन रेड्डी सत्ताधीश होते, त्यांच्याकडे एक हाती बहुमत होतं. चंद्राबाबू नायडू राजकारणात चाचपडत होते, पण जगनमोहन यांनी चंद्राबाबूंना अटक केली, पवन कल्याणनं डेअरिंग केली आणि TDP JJP युती झाली. राज्यातली समीकरणं बदलली. खासदारकी आमदारकीच्या निवडणुकांमध्ये 100% स्ट्राईक रेट ठेवून पवन कल्याण सत्तेत सहभागी झाला. चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री झाले आणि देशाच्या राजकारणातले किंगमेकर सुद्धा. चिरंजीवीला टायमिंग जमलं नव्हतं, चिरंजीवीला अपमानाची परतफेड करणं जमलं नव्हतं. पवन कल्याणनं मात्र हे दोन्ही केलं. त्यानं हवेचा रोख ओळखून टायमिंग जमवलं होतं, पण त्यानं अपमानाचं उत्तर दिलं. पवन कल्याणच्या प्रचारात अल्लू फॅमिली कुठंच नव्हती. अल्लू अर्जुननं त्याला ट्विटरवरून शुभेच्छा दिल्या, पण तो प्रचाराला गेला YSR काँग्रेसच्या उमेदवाराच्या, त्याची मैत्री जपण्यासाठी. असं सांगण्यात येतं की इतिहास माहिती असल्यानं पवन कल्याणनं अल्लू फॅमिलीला जनसेना पक्षापासून लांबच ठेवलं होतं. याला अपमानाची किनार होती आणि पवन कल्याणचा फॅन बेस आणि अल्लू अर्जुनचा फॅन बेस यांच्यात असलेल्या संघर्षाचीही. एवढंच नाही तर अगदी सुरुवातीच्या टप्प्यात चिरंजीवी ही पवन कल्याणच्या प्रचारापासून लांब होता, कदाचित राजकीय पराभवाच्या भीतीनं. पण पवन कल्याणनं बाजी मारून दाखवली. तो न थांबता लढला आणि जिंकलाही, तेही 100च्या स्ट्राईक रेटनं. पवन कल्याणला मिळालेलं यश खरं तर त्याच्या एकट्याचं होतं. त्यानं काढलेली वराही यात्रा, त्यानं पिंजून काढलेला आंध्र प्रदेश, चंद्राबाबू आणि भाजप ही जोडलेली मोठ, चंद्राबाबूंना भेटण्यासाठी जाताना रस्त्यावर काढलेली ती रात्र आणि लोकांमध्ये मिसळून पॉवर स्टार असणं म्हणजे काय हे दाखवून देणं. कोनिडेला आणि अल्लू कुटुंबाला एकत्रपणे मेगा फॅमिली असं म्हणलं जातं, पण यातलं कुणीच खरं तर पवन कल्याणच्या सोबत नव्हतं. पवन कल्याणच्या विजयाचं कारण तो एकटा होता. पण पवन कल्याण खऱ्या अर्थानं हिरो ठरला, कारण त्याला विजय सुद्धा पचवता आला. त्यानं हा विजय साजरा केला चिरंजीवीच्या पायावर डोकं ठेवून. त्यानं मंत्रिपदाची शपथ घेतली. स्टेजवर पंतप्रधान मोदी आले तेव्हा त्यानं मोदींना एकच विनंती केली, आपल्या मोठ्या भावाला भेटण्याची. ही भेट झाली तेव्हा मोदींचं लक्ष मेगास्टार चिरंजीवीकडे होतं आणि भाऊक झालेल्या चिरंजीवीचं पॉवर स्टार पवन कल्याणकडे, त्याचा छोटा भाऊ पवन कल्याणकडे. तो पवन कल्याण ज्यानं फक्त सत्ता मिळवली नाही तर कोनिडेला फॅमिलीला, त्याच्या मोठ्या भावाला पुन्हा राजकारणाच्या स्टेजवर आणलं आणि यावेळी त्याचा हात उंचावला विजयामुळं. म्हणूनच पवन कल्याणला भेटल्यावर चिरंजीवीच्या डोळ्यात पाणी असतं, कौतुक असतं आणि अभिमानही. कोनिडेला कुटुंब राजकारणातून संपलं, चिरंजीवीला आपल्याच लोकांनी संपवलं. या वाक्यांचा, या घटनांचा, या अपमानाचा बदला घेणारा भाऊ म्हणून.